पद्धतीने सौभागिकांशी शोभा दिलीपराव झेंडे यांची सरपंचपदी बिनविरोध निवडणूक झाली त्याबद्दल गावच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आमचे माजी सरपंच ह्याच्या आधी योगेश बापू आले होते या कार्यक्रमाला उपस्थित अमित झेंडे पाटील आहेत शेठ झेंडे पाटील आहेत आमचे जुने मित्र रा, राजाभाऊ झेंडे आहेत आमचे रुपेश राऊत आहेत योगेश काळे आहेत आमच्या दोन्ही ता ताई आहेत आमच्या जगदाळे ता ताई आहेत काळे ताई आहेत आमच्या आडाळगे ताई आहेत झाला पण कारण का मध्यंतरी लोकसभा होती विधानसभा होती राजकीय वाढ वे वेगवेगळं होतं अनेक वे वेगवेगळ्या विचारांची लोक उभी राहिली होती त्याच्यात जरा सबळ निर्माण पण सर्व आम्ही खाल्ल्याप्रमाणे शोभादाईक सरपंच केलेला आहे आता त्याच्यानंतर आता रुपेश शेवटच्या नंबर आणि एक आमच्या टिळकर्ता राहिलेला आहे दोन जण राहिलेले आहेत की आम्ही दिलेल्या शब्दातनं आम्ही मुक्त झालेलो जी काय काळी पाच वर्षापूर्वी शब्द दिल्याप्रमाणे सगळी कामं केलेली आहेत राजाभाऊ आमच्याबरोबर नव्हते पण आता राजाभाऊ पण आमच्याबरोबर आहेत आणि अतिशय त्यांचंही आम्हाला जोड आहे या सर्वच आता इथं अतिशय चांगल्या पद्धतीने ही अतिशय तरुण बॉडी होती मी पुढच्याही याला शुभेच्छा द्या की तरुणांना संधी द्या जास्तीत जास्त तरुणांना निवडून आणा वयोवृद्धांनी आशीर्वाद द्यायची कामं करा कारण का ग्रामपंचायती अशी आहे की नवीन पिढीला संधी द्यायची असते आणि मी नेहमी ह्याच्या आधी पाच वर्षापूर्वी सांगितले नवीन पिढीला जर तुम्ही संधी, संधी दिली तरच काहीतरी होणार आणि म्हणून तरुण लोकांना ही एक संधी असते राजकारणात समाज कार्य करण्याची ती त्यांनी द्यावी खरं तर आम्हाला दिलीपराव उभं करायचं आरक्षणामुळे दिलीपराव होऊ शकले नाही आणि त्यांनी मोठं म्हणून आमच्या पॅनलमध्ये आले होते त्यांना लोक सांगायचे की होईल का नाही होईल का नाही म्हणून आम्ही केलं आम्ही जात पात धर्म काय बघत नाही जे आ, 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 ते होणार आमच्या कौशल्याचं इथं आहे तुम्हालाही आम्ही करणार काळजी करू नका सर्वांच होणार वेळ असतो काळ असतो अनेक नाराजी हे ते असतात आणि त्याच्यातनं आपल्याला पुढं जायचं असतं दा, जगता जरी तुम्ही उपसपद होऊन गेला असला तरी हे जर जावा तेवढ्या पुरतं नको बाकीचे व्यवस्था सोडून द्या कारण का पाच वर्षाकरता तुम्हाला निवडून दिलेला असतो ना केलं पाहिजे या बॉडीने अतिशय चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत माध्यमातून अमित रावने खूप कामं आणलेली आहेत त्यांचे याच्याबद्दल अभिनंदन करतो अनेक कामं चालू आहेत अनेक कामं होतील विकास होईल पण पर, परवाची जी घटना घडली ग्रामपंचायतीने नॅशनल हायवेमध्ये लक्ष घालावं त्याच्या जे काही चुकीची कामं चालली ती थांबवावी कारण का था हे आपल्या अस्तित्वाचा शंभर वर्षानंतर ह्या रस्त्यावर परत निधी आणि सगळे नियोजन होईल त्यामुळे आत्ताच जे काय आहे ते करून घ्या भविष्याकरता आणि रिंग रोडच्याही भविष्याकरता सगळ्या गोष्टी येणार नाही एकदा झाला फक्त त्या ज्या गाड्या जातात त्यांच्या पुरतं लक्ष दि आजूबाजूला देत नाही जे सातारा हायवेवर अडचणी निर्माण झाल्या आहेत अगर सोलापूर हायवेवर निर्माण झालेल्या आहेत अगर आपण जुना पुणा बॉम्बे रोड द्या आपल्या इथं होऊ नये म्हणून आत्ताच तुम्ही सर्वांनी जागृत राहा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपले सर्व्हिस रोड्स तयार करून घ्या सर्व्हिस रोड हेच आपली पुढची जीवनवाहिनी असणार आहे कारण का नॅशनल पण जाऊ शकत नाही समजा मला काळ्यावडी दिव्यात येते मला दिव्यात नाही कळतं मला सर्विस रोडशिवाय पर्याय आणि रोज एक माणूस चार वेळा हायवेवर जातो आपल्यासारखे राजा भाऊ दहा बारा वेळा जातात योगी तू रोजच हायवेवरच उभायचं पण लोक शाळे करतात दुजा करता व्यवसाय करता तीन चार वगैरे तर या सर्व गोष्टी तुम्ही करा देव तुम्हाला शुभेच्छा देऊ काही मी दिलगिरी व्यक्त करतो माझ्याकडून करत। मला तुम्हाला करायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी आहे पण मी झालं कॉपी